हाय, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं खानदेशी तडकावरती. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी आणि अगदी वेगळ्या पद्धतीने. व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका. त्यासाठी मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, चना डाळ, आणि ते डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकलेली आहे आणि 1.5 ग्लास पाणी घालून आपल्याला हाय फ्लेमवरती 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तोपर्यंत आपण इथे आपली कणिक मळून घ्यायची. फक्त मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मैदा वगैरे वापरलेला नाही आहे. कणिकमध्ये आपल्याला थोडं तेल घालायचं आहे आणि थोडी हळद, म्हणजे हळद याच्यासाठी की आपल्याला थोडा कणकेला आपला थोडा रंग येईल याच्यासाठी आपल्याला हळद घालायची आहे. कणिक आपली चांगली अशी मळून घ्यायची आहे, सॉफ्ट अशी मळून घ्यायची आहे. इथे आपली कणिक अशी मळून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. चांगली आपली एकजीव होईपर्यंत आपली कणिक चांगली मळून घ्यायची आहे. थोडं तेल टाकून आपली कणिक अशी वापस आपल्याला तिला मळून घ्यायची आहे आणि एक 15 एक मिनटाकरता, 15-20 मिनटाकरता तिला बाजूला ठेवून द्यायची. तोपर्यंत आपल्या इथे डाळ झाली आहे का ते बघून घ्या आणि आपली डाळ इथे शिजलेली आहे. आपल्याला अगदी छान अशी डाळ शिजलेली पाहिजे. बघू शकता तुम्ही डाळ आपली किती छान अशी शिजलेली आहे आणि डाळीला रंगसुद्धा आलेला आहे. हळद आपण याच्यासाठी टाकलेली होती की डाळीला आपला थोडा रंग येतो. आता आपल्याला ही डाळ एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. पाणी निथळून घ्यायचं आहे याचं चांगलं. पाणी निथळल्यानंतर आपल्याला ही डाळ त्याच कुकरमध्ये टाकायची आहे आणि एक वाटी आपण डाळ घेतलेली होती त्याचप्रमाणे आपल्याला एक वाटी इथे गूळ घ्यायचा आहे आणि हे सगळं एकत्र करून आपल्याला हे चांगलं घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे. एकदम म्हणजे एक आपलं कुकरला खाली लागू नये यासाठी आपल्याला याला हलवत राहायचं आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आणि इथे मी वेलदोड्यांची पावडर करून घेतलेली होती बारीक, ते टाकलेली होती कुकरमध्ये. आणि आता आपली डाळ बघू शकता तुम्ही किती घट्ट अशी झालेली आहे. अशी घट्ट झाली म्हणजे आपलं पुरण इथे छान होतं. आता आपली डाळ झालेली आहे. आता आपण हे डाळ काढून चाळणीमध्ये बारीक करून घ्यायची आहे. डाळ शिजल्यानंतर आपली डाळ अशी चाळणीमधून लवकर पडते खाली. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी डाळ अशी बारीक करून घेतलेली आहे. आपलं पुरण असं छान असं मऊ झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण जिथे इथे जे कणिक भिजवून ठेवलेली होती ते कणिक आपल्याला परत मळून घ्यायची आहे चांगली. थोडं पीठ वगैरे घेऊन त्याचा गोळा चांगला तयार करून घ्यायचा आहे. आणि आपण आता इथे छोटी लाटी घ्यायची आहे आपल्याला. छोटी लाटी त्याच्या डबलनं आपल्याला असं इथं पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मी इथे कणकेचा किती छोटा गोळा घेतलेला होता आणि पुरणाचा आपल्याला एवढा मोठा गोळा घ्यायचा आहे. त्याच्या डबलने आपल्याला गोळा इथं पुरणाचा घ्यायचा आहे, म्हणजे आपलं पुरणाची पोळी छान लागते. पुरण जास्त भरल्यावरच आपली पुरणाची पोळी छान लागते. आता इथे आपल्याला असा लाटी तयार करून घ्यायची आहे.
आणि याला थोडं पीठ लावून आपल्याला एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हातानेच आपल्याला पोळी लाटायची आहे. आपण अशी जोरात लाटली तर पोळी फुटू शकते, त्यासाठी आपल्याला एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. आज आपण एक अगदी वेगळ्या नवीन पद्धतीने पुरणाची पोळी बनवणार आहोत. जुनी आणि एकदम पारंपरिक पद्धत. मातीच्या भांड्यावरती आपण पुरणपोळी बनवणार आहोत. म्हणजे खापराच्या भांड्यावरच्या पोळ्या मिळता बाहेर पुरणपोळ्या, त्याचप्रमाणे आपल्याला आज घरी पुरणपोळी बनवायची आहे. तिच्या भांड्यावरची पोळी आपल्याला बनवायची आहे आज. त्या पोळीची चवसुद्धा वेगळी लागते आपल्या साध्या ताव्यावर पोळी केलेल्या पोळीपेक्षा. हे खापरावरची म्हणजे मातीच्या भांड्यावरची पोळी छान लागते. आता मी इथं भांडंसुद्धा गॅसवरती तपण्यासाठी ठेवलेलं होतं मातीचं. ते तपल्यानंतर आपल्याला त्यावरती थोडं तूप लावून घ्यायचं आहे. ते तापल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती पोळी टाकून घ्यायची आहे आणि पोळी एकदम अशी हलक्या हाताने आपल्याला तिला शेकून घ्यायची आहे. पोळी अशी पटकन जोरात उलटली तर त्याच्यावरची पोळी लवकर फाटते. ताव्यावरच्यापेक्षा आपली मातीच्या भांड्यावरची पोळी लवकर फुटते बी, आणि त्यासाठी आपल्याला पोळी एकदम हलक्या हाताने तिला पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे आपली पोळी जास्त फुटू नये. आणि जे मातीच्या भांड्यावरची पोळी असते त्या पोळीची चवच वेगळी असते. जुन्या काळामध्ये अशाच मातीच्या भांड्यांवरती पुरणपोळ्या बनवायला जायचे. म्हणजे अगदी पुरणपोळी म्हणा, साधी पोळी म्हणा, म्हणजे हे मातीच्या भांड्यांवरतीच बनवायचे आणि त्याची चवसुद्धा वेगळी लागते. अशा प्रकारे आपण हे मातीच्या भांड्यांवरती पुरणपोळी बनवू शकतो. तुम्हीसुद्धा बनवून बघा. मी अगदी पहिल्यांदाच ही पुरणपोळी मातीच्या भांड्यांवरती बनवून बघितली आणि एकदम अशी छान म्हणजे चांगल्या आल्या आहेत पोळ्या, एकदम अशा फुटल्या नाहीत माझ्या पोळ्या. बघू शकता तुम्ही, मी पहिल्यांदाच बनवली आहे. माझी आजी अशी मातीच्या भांड्यांवरती पोळ्या बनवायची, ते बघितलं होतं मी एक वेळेस. म्हटलं चला आज आपण बनवून बघू आणि मी बनवून बघितली तर मला जमली आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की सांगा आणि अशीच पुरणपोळी तुम्ही मातीच्या भांड्यांवरती बनवून बघा, त्याची चव आणि त्याची चव वेगळीच लागते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thank you.